नमस्कार, Annapurna Recipes या चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत ओल्या खोबऱ्याचे लाडू. त्यात आपल्याला पाकही तयार करायचा नाही आहे, तसेच आपल्याला त्यात मिल्क पावडरचाही वापर करायचा नाही आहे, तसेच त्यात आपल्याला खव्याचा देखील वापर करायचा नाही आहे. असे मौसूद असे लाडू आज आपल्याला तयार करायचे आहेत. इथे बघू शकता तुम्ही आपण किती छान लाडू केलेले आहेत. तर आता आपण त्याची रेसिपी बघून घेऊया. आता इथे मी ओल्या नारळाच्या 2 वाट्या घेतलेल्या आहेत. एकाच नारळाच्या अशा 2 वाट्या आहेत त्या. तर आता ते आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही किसणीने किसून देखील घेऊ शकता खोबरे. तर इथे मी आता मिक्सरला ते बारीक करून घेणार आहे. त्यासाठी मिक्सरचे जे ब्लेड आहेत ते खराब होऊ नये त्यासाठी आपल्याला ते त्याचे बारीक बारीक काप करून घ्यायचे आहे. मगच ते आपल्याला मिक्सरमध्ये करायचे आहे, म्हणजे जेणेकरून आपलं जे मिक्सर आहे ते खराब होणार नाही. कारण नाही म्हटलं तरी खोबरं कडकच असते ना, त्यामुळे त्याचे आपल्याला बारीक बारीक काप करायचे आहे. आता इथे हे जे सर्व काप आपण करून घेतलेले आहेत ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकायचे आहेत. आता हे सर्व मी मिक्सरच्या भांड्यात एकाच वेळी टाकलेले नाही, तर त्याचे 2 भाग केलेले आहेत. 2 भागामध्ये मी ते करून घेणार आहे. मिक्सरला आपण ते फिरवून घ्यायचे आहे, पण जास्त पण ते फिरवायचे नाही आहेत, कारण त्यामुळे ते ओलसर होऊ शकतात, जास्त ओलसर होतील ना, त्यामुळे ते आपल्याला थोडेच फिरवायचे आहे. अशा पद्धतीने मी मिक्सरमध्ये ते खोबरे जे आहे ते बारीक करून घेतलेले आहे. इथे तुम्ही बघू शकता की ही जी मोठी वाटी आहे ती मोठी वाटी भरून मी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. पण ह्या मोठ्या वाटी म्हणजेच ही जी छोटी वाटी साखरची त्या 2 वाट्या आहेत, त्या 2 वाटे खोबरं आहे आणि ती छोटी वाटीच म्हणजेच पाऊण वाटी मी साखर घेतलेली आहे. आता इथे मी गॅसवरती कढई ठेवली आणि त्यात थोडंच एक चमचाच तूप टाकायचं आहे आपल्याला, जास्त टाकायचं नाही आहे. आणि इथे छान आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. पण खोबरं आपण भाजत असतानाच त्यात आपल्याला लगेच साखर मिक्स करून घ्यायची आहे आधी. आता इथे थोडं मी खोबरं तुपामध्ये फिरवून घेत आहे आणि लगेच आपल्याला याच्यात साखर मिक्स करायची आहे, कारण साखरेमध्ये देखील ते छान एकत्र मिक्स होऊन जाईल आणि छान खोबरं पण भाजलं जाईल आपलं.
आता आपल्याला इथे गॅसची फ्लेम जी आहे ती मंद ठेवायची आहे. आता इथे तुम्ही बघू शकता की आपली साखर छान विरघळलेली आहे आणि जो खोबऱ्याचा कलर आहे तो पण आता छान चेंज झालेला आहे, म्हणजे आपलं खोबरं पण छान भाजलं गेलेलं आहे. आता हे जे मिश्रण आहे ते आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर आपल्याला ते मिश्रण थोडे थंड होऊ द्यायचे आहे. त्यानंतर ते आपल्याला थोडे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहे. मिक्सरमध्ये फिरवल्यामुळे ते अतिशय असे मऊ होते जास्त आणि थोडे ओलसर होते. आणि त्यानंतर आपण त्यामध्ये थोडेसे तूप मिक्स करायचे आहे. तूप फक्त आपल्याला नॉर्मलच असे कोमट करायचे आहे, जास्त गरम करायचं नाही आपल्याला. ते एकदम कोमट गरम करून आपल्याला त्यात टाकायचे आहे. थोडे जरी टाकले तरी चालेल. जर आपलं मिश्रण जर जास्त ओलसर असेल तर आपल्याला तूप टाकायची गरज पडत नाही किंवा गरजही नाही. पण मी साखरेचं प्रमाण जे आहे ते कमी घेतलेलं होतं, त्यामुळे मला त्यात थोडे तूप टाकावे लागले. जर तुम्ही साखर जास्त घेतली तर आपल्याला त्यात तूप टाकायची गरज पडत नाही, पण तूप टाकले तर अधिक चांगले ते लाडू होतात. आता इथे मिक्सरमध्ये बारीक केल्यानंतर मी ते त्याच्यामध्ये तूप टाकलेले आहे आणि मिश्रण छान मिक्स करून घेतलेले आहे. आता इथे तुम्ही बघू शकता की आपले लाडू किती छान तयार होत आहे. आता यामध्ये तुम्ही थोडेसे दुधाचा पण वापर करू शकता. तसेच तुमच्याकडे मिल्क पावडर असेल तर मिल्क पावडरचा देखील तुम्ही त्यात वापर करू शकता किंवा तुम्ही थोडासा पाक तयार करून देखील तुम्ही हे तयार करू शकतात. पण मला ते करायचे नव्हते. आपल्याला जर थोडे जास्त दिवस ठेवायचे असतील तर आपण त्यात फक्त तूप जरी टाकले तरी ते बरेच दिवस आपले लाडू राहतात. तर इथे बघू शकता तुम्ही किती छान आपले लाडू हे तयार झालेले आहे. त्याला आपण वरती ड्रायफ्रूट्स लावू शकतो किंवा मी इथे केशर लावलेलं आहे. खूपच चविष्ट असे हे लाडू लागतात. असे वाटत नाही की आपण खोबऱ्याचे लाडू खात आहोत, तर आपल्याला ते असे रव्यासारखे छान लागतात. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.